नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण नैवेद्य बनवतो. बरेचदा नैवेद्यासाठी कांदा लसूण वापरला जात नाही, तर आज आपणही अशीच अगदी तासाभरात होणारी कांदा लसूण विरहित Veg Thali बनवणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन नवीन रेसिपींचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सर्वात आधी आपण वरण भाताची तयारी करूयात. यासाठी मी इथे एका डब्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. रोजच्या वापरातलेच मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही हवं असेल तर बासमती तांदूळ घेऊ शकता. दुसऱ्या डब्यामध्ये मी इथे अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि सोबत एक वाटी तूर डाळ असं प्रमाण मी घेतलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मसूर डाळसुद्धा घेऊ शकता. आता दोन्हीसुद्धा स्वच्छ व्यवस्थित धुवून मी इथे घेतलेले आहेत आणि दोन्हीमध्ये पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि डाळीमध्ये आपल्याला थोडी हळद घालायची आणि सोबत आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घालायचे. त्यामध्ये एक चमचा आपल्याला तेलसुद्धा घालायचं आहे, म्हणजे छान अशी डाळ आपली मऊसूत शिजली जाते. आता हे आपण डबे कुकरमध्ये लावून घेणार आहोत. आज आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय, अगदी झटपट होते. तर त्यासाठी मी इथे बटाटेसुद्धा धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. बघू शकता उभेच थोडेसे चीर मारून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण कुकरमध्ये लावून घेतोय. आता आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण पुऱ्यांसाठी कणिक मळणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अगोदरच दोन वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, एक चमचा बारीक रवा घालायचा आहे, एक चमचा बेसन पीठ आपण घालूयात आणि हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर याआधीसुद्धा मी इथे कमी तेलकट पुऱ्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. तर बघू शकता इथे थोडं थोडं करत मी अशी मस्त अशी कणिक इथे घट्टसर अशी मळून घेतलेली आहे. तर आता इथे आपली कणिक मळून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण झाकण लावून बाजूला ठेवून देऊयात. लसूण विरहित भाजी आहे, तर त्यासाठी आपण वाटणासाठी बघूयात. इथे मी टोमॅटो, कोथिंबीर, आल्याचे काही इथे तुकडे वाटून घेणार आहे. तर वाटण बघू शकता मी यामध्ये करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं घालायचं आहे आपल्याला, टोमॅटो घालून घ्यायचं आहे. टोमॅटो मी इथे थोडेसे जाडसरच कापलेले आहेत. आता यामध्ये कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्याचं आपल्याला पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आपलं वाटण तर तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात, तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊयात. कुकर थंड झाला आहे, डाळीला फोडणी द्यायची आहे. तर त्याआधी आपण डाळ व्यवस्थित अशी घोटून घेऊयात. थोडंसं पाणी घालून यामध्ये आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. फोडणीसाठी आपल्याला लगेचच टोपामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल घातलेलं आहे आणि सोबत एक चमचा तूपसुद्धा इथे घालणार आहे. तर दोन्हीपैकी एक तुम्ही घालू शकता किंवा तेल किंवा तूप तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, मोहरी घालायची आहे. इथे मी प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा वापरलेला आहे. मोहरी घातलेली आहे. लगेचच आपण जिरे घालूयात. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. हिंग, मोहरी आणि आपण इथे घातलेला कढीपत्ता हा तेलामध्ये छान असा तडतडल्यावर लगेचच यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घालणार आहोत. तर यामध्ये मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पुन्हा आपण थोडी हळद घालणार आहोत, म्हणजे डाळीला मस्त असा पिवळसर रंग येतो. घोटलेली डाळ लगेचच आपण यामध्ये घालूयात. सर्व डाळ आपण यामध्ये घालूयात आणि लगेचच परतून घेऊयात. आता ही डाळ छान अशी परतून घ्यायची. यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आता पाणी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे वरण अगदी चविष्ट होतं. तर इथे पाणी वाढवून झाल्यावर यामध्ये पुन्हा इथे चांगली उकळी आली की यामध्ये मी छान असं परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता चांगली दणाणून याला आता आपण उकळी आणूयात. इथे गॅस मी मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. पुन्हा एकदा आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात घ्या, आपण शिजताना सुद्धा यामध्ये थोडं मीठ घातलं होतं. आता मीठ घालूयात आणि चिरलेली बारीक अशी कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा छान अशी याला उकळी आणूयात. तर इथे आपलं मस्त असं वरण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी त्याच्या फोडणीसाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण घालूयात हिंग, मोहरी घालूयात, जिरे घालूयात. सोबत लगेचच आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. आता कढीपत्ता छान असा तडतडला की यामध्ये आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलं होतं कोथिंबीर आणि टोमॅटोचं, ते सुद्धा आपण यामध्ये लगेचच घालून घेणार आहोत. आता हे जे वाटण आपण घातलेलं आहे ते व्यवस्थित असं आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. छान असं दोन ते तीन मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. इथे गॅस मी मध्यम आचेवरती ठेवला आहे, म्हणजे ते खाली लागलं जाणार नाही. आता हे व्यवस्थित वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेच आपल्याला पावडर मसालेसुद्धा घालायचे आहेत. तर या पावडर मसाल्यांमध्ये मी इथे घालते हळद घालणार आहे, लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला, धने जिरे पूड, काश्मीरी लाल तिखट मी इथे घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरातलाच जो वापरातला आहे तो मसालासुद्धा इथे घालू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला घात घालून झाल्यावर पुन्हा तेल सुटेपर्यंत छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आता व्यवस्थित परतून झाल्यावर आपण जे बटाटे उकडून घेतले होते ते मी इथे सोलून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे चिरूनसुद्धा घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये घालून घेऊयात.
आता हे सुद्धा आपल्याला हे तेलावर या मसाल्यांमध्ये छान असे एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी दाण्याचा कूट घालणार आहे. तर इथे मी शेंगदाणे कच्चेच वापरलेले आहेत. तुम्हाला जर दाण्याचा कूट घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण दाण्याचा कूट जर घातलात तर आपली जी ही ग्रेव्ही आहे ती अगदी मस्त अशी दाटसर होते. पुन्हा आपण दोन ते तीन मिनटं परतून घेऊयात. आता छान असं एकजीव झाल्यावर यामध्ये आपल्याला गरजेनुसार कोमट पाणी घालायचं आहे. पाणी घालताना तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट या अंदाजाने तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यावर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. आता लगेचच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये मी इथे कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. तर कसुरी मेथी हातावर चोळून चोळून व्यवस्थित अशी यामध्ये घालायची, कोथिंबीर घालायची आणि पुन्हा आपल्याला पाच ते सहा मिनटं याला छान अशी वाफ आणायची आहे. बघू शकता इथे उकळी आलेली आहे आणि तरीसुद्धा छान अशी आलेली आहे. तर आपली इथे दाटसर भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा पाच ते सहा मिनटं छान अशी उकळून घेऊयात. इथे मी थोडा वेळ इथे झाकण ठेवणार आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर गॅस बंद करा, आपली भाजी तयार झालेली आहे. तर आज आपण बटाट्याची भजी बनवतोय, त्यासाठी मी ते दोन मध्यम आकाराचे बटाटे अशा प्रकारे सोलून असे काप त्याचे करून घेतलेले आहेत. पाण्यात भिजवायचे म्हणजे ते काळसर पडत नाहीत. आज मी तांदळाच्या पिठामध्येच तुम्हाला भजी बनवून दाखवणार आहे. यासाठी मी इथे एक वाटी प्रमाणात तांदळाचं बारीक केलेलं पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. एक चमचा मी यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे नसेल किंवा नाही घातलं तरी तुम्ही कॉर्नफ्लॉवर इथे घालू शकता. धने जिरे पूड आपल्याला यामध्ये घालायचे आहेत, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, खाण्याचा सोडासुद्धा यामध्ये घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी घालून याचं मस्त असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून छान असं याचं बॅटर तयार करून घेऊया. तर बॅटर बनवताना जास्त पातळ करायचं नाही. आता व्यवस्थित असं जिन्नस सगळे एकजीव करून घेऊयात. यामध्ये मी एक चमचाभर कडकडीत तेलसुद्धा घातलेलं आहे. तुम्ही बॅटर तयार झाल्यावर सुद्धा तेलाचं कडक मोहन घालू शकता. तर बॅटर तयार करून घ्यायचं. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती कांदा लसूण विरहित व्हेज थाळीचे आणखी काही व्हिडिओज आहेत, तर तुम्ही ते आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर इथे पाणी घालत घालत आपलं इथे बॅटर बघू शकता, जास्त पातळ नाही, अगदी छान असं फेटून तयार झालेलं आहे. मस्त असं सैलसर तयार झालं आहे. थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे आता पुऱ्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण जी कणिक भिजवून ठेवली होती त्याचं झाकण मी इथे काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पुरीचं कणिक छान असं फुगून तयार झालेलं आहे. आता यावरती चमचाभर तेल घालून आपण पुन्हा असं छान याला मळून मळून घेऊयात. मस्त अशा पुऱ्या तयार होतात. तर इथे व्यवस्थित असं आपण पुन्हा एकदा छान असं मळून घेऊयात.
आता इथे मळून झाल्यावर आपण हव्या त्या आकाराचा याचा एक गोळा घेऊयात. तुम्हाला जशा ज्या साईजचा हवा आहे तसा तुम्ही इथे गोळा ह्याचा करून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपण व्यवस्थित असा तो घोळवून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा लाटून घेऊ शकता किंवा एक मोठी चपाती लाटून वाटी किंवा किनारीच्या ग्लासच्या साहाय्याने याच्या पुऱ्या बनवून घेऊ शकता. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी ते सर्व पुऱ्या अशा प्रकारे तयार करून घेणार आहे. तर वाटीच्या साहाय्याने बघू शकता चपाती मी इथे लहान लाटले तर दोनच इथे माझ्या पुऱ्या पाडून तयार झालेल्या आहेत. पुरी आपली तयार झालेली आहे. लगेचच आपण ह्या पुऱ्या गरम गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर दुसरीकडे मी इथे तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. आपण यामध्ये पुऱ्या सोडून घेऊयात. कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्याच आपल्याला यामध्ये पुऱ्या घालायच्यात. बघा किती छान अशी पुरी इथे टम्म फुगलेली आहे. तर पुऱ्या तळताना मध्यम ते फास्ट असा गॅस करत न्यायचा आहे आणि पुऱ्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात. स्लो मीडियमवरती जर तुम्ही पुऱ्या तळल्या तर त्या जास्त तेलकट होऊ शकतात. तर आपली इथे पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. आता दुसऱ्यासुद्धा पुऱ्या मी यामध्ये तळून घेणार आहे. तर सर्वच पुऱ्या बघू शकता अगदी पटकन अशा टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. सर्व पुऱ्या याच पद्धतीने आपण तयार करून घेऊयात. तर इथे सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत, काढून घेऊयात. आता इथे पुन्हा आपण त्याच तेलामध्ये आपण जे भजी बनवणार आहोत भजीसुद्धा आपण यामध्ये सोडून घेऊयात. तर केलेल्या मिश्रणामध्ये बटाट्याचे काप पाणी निथळून घ्यायचे आणि बटाट्याचे काप त्यामध्ये घोळवून यामध्ये अशा प्रकारे भजी टाकून घ्यायचे. आता यामध्ये बटाट्याची भजीसुद्धा आपण तळून घेणार आहोत. अगदी छान चव लागते, तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान होतात. गरम गरम चहाबरोबर संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्हाला हा उत्तम पर्याय आहे. तर इथे सर्वच भजी आपण तळून घेणार आहोत. दुसरी बॅचसुद्धा इथे आपली तळून तयार होणार आहे, बघू शकता. मस्त अशी क्रिस्पी अशी भजी लागते. तर इथे सर्व भजी तळून तयार झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. त्याच तेलामध्ये मी इथे पापडसुद्धा तळूनच घेणार आहे. तर इथे या पद्धतीने कांदा लसूण विरहित आपली संपूर्ण veg thali तयार झालेली आहे. ताट वाढून घेऊयात. तर आजच्या आपल्या व्हेज थाळीमध्ये टम्म फुगलेल्या पुऱ्या इथे मी ठेवलेल्या आहेत, बघू शकता. वरण घेतलेलं आहे आपण एका वाटीमध्ये, भाताची मूठ ठेवलेली आहे, बटाट्याची रस्सा भाजी, बटाट्याची भजीसुद्धा इथे मी ठेवलेली आहे, पापडसुद्धा आपण तळून घेतलेले आहेत आणि गोडासाठी मी इथे श्रीखंड ठेवलेला आहे. जर तुम्हाला काही वेगळे करायचं असेल तर त्या रेसिपीसुद्धा मी इथे शेअर केलेल्या आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सोबतच रेसिपी कशी वाटली किंवा आजची आपली कांदा लसूण विरहित थाळी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करा, सोबत सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.